देशभरात सर्वत्र महामार्गाची कामे जोमाने सुरू आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये 27,000 कोटी रुपयांची कामे प्रगतीपथावर आहेत. संत तुकाराम पालखी मार्ग आणि संत ज्ञानेश्वर माऊली मार्गाचे टेंडर देखील निघाले आहेत. त्यामुळे येत्या काळात या महामार्गांमुळे सोलापूर जिल्ह्याचा कायापालट होईल, असे मत केंद्रीय महामार्ग व वाहतूक मंत्री nitin gadkari यांनी व्यक्त केले. सिंचनाची कामे देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. रस्ते, कारखानदारी, सिंचन, दुष्काळ आदींबाबत काय म्हणतायत गडकरी, ऐका व पहा yes news Marathi या यूट्यूब चॅनलवर.
माननीय प्रधानमंत्र्यांनी ज्या रस्त्याचं भूमिपूजन केलं त्याकरता ते सोलापूरला आले होते. आज त्याच रस्त्याचं उद्घाटन, लोकार्पण त्यांच्या हस्ते होत आहे. अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. Solapur पासून येडशीपर्यंत हा 99 किलोमीटरचं चार पदरीकरणाचं काम आहे. अंदाजे 1000 कोटी रुपयाची किंमत आहे. 16 ऑगस्ट 2014ला प्रधानमंत्र्यांनी भूमिपूजन केलं होतं आणि आज त्यापैकी तुळजापूर उस्मानाबाद, Solapur तुळजापूर उस्मानाबाद या 58 किलोमीटरचं लोकार्पण प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. उर्वरित काम देखील येत्या 2 महिन्याच्या आत पूर्ण होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि मी 26 मार्च रोजी विविध भूमिपूजनाचे कार्यक्रम केले होते. त्यावेळी आपल्यापैकी अनेक लोकांना विश्वास नव्हता की ही कामं होतील किंवा होणार नाही. जवळपास Solapur जिल्ह्यामध्ये 27,000 कोटी रुपयाची कामं मंजूर झाली होती आणि मला विश्वास आणि आनंद आहे की प्रधानमंत्रीजी Maharashtra चं दैवत असणारं संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या दरवर्षी पंढरपूरला येतात. या दोन्ही कामांना मंजुरी दिल्या गेली आणि याचे टेंडर मोहोळ ते वाखरी 863 कोटी रुपये 45 किलोमीटर, वाखरी ते खुडूस 33-34 किलोमीटर 480 कोटी रुपये, खुडूस ते धर्मपुरी 38 किलोमीटर 700 कोटी रुपये. हा संत तुकाराम पालखी मार्ग जो आहे हा ज्ञानेश्वर पालखी मार्ग आहे आणि संत तुकाराम पालखी मार्गाचे 2 निविदा देखील मागवण्यात आलेल्या आहेत. बारामती इंदापूर 49 किलोमीटर किंमत 785 कोटी रुपये, इंदापूर तोंडले 47 किलोमीटर किंमत 875 कोटी रुपये असे साधारण 3,750 कोटी रुपयाच्या या कामाची सुरुवात फरवरी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात, तिसऱ्या आठवड्यात या ठिकाणी भूमिपूजन होऊन सुरू होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. याच योजनेच्या अंतर्गत भारतमाला मध्ये 75 किलोमीटर लांबीचा वळण रस्ता रिंग रोड मंजूर झाला असून त्यापैकी 21 किलोमीटरचं काम प्रगतीपथावर आहे. उर्वरित कामाचा अहवाल तयार करण्यात आलेला आहे आणि भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर ते पण काम सुरू होईल. आपल्या दृष्टीने पवित्र असणारी शहरं म्हणजे Maharashtra आतील देशातली सगळी मंडळी दर्शनाला येतात ते अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर या सर्व मार्गाकरता उत्तम रोड बनवण्याचं काम आम्ही हातात घेतलं. Solapur ते अक्कलकोट 40 किलोमीटर 807 कोटी रुपये. माननीय आमदार देशमुख साहेबांनी Solapur शहरातील उड्डाण पुलाचं जुना पुणे नाका ते 7 रस्ता त्याची किंमत 370 कोटी रुपये. Solapur शहरातील उड्डाण पुलातील बोरोमणी नाका ते गुरुनानक चौक हे 5 किलोमीटर किंमत 600 कोटी रुपये आणि Solapur विजयपूर याची लांबी एकंदर 110 किलोमीटर किंमत 1577 कोटी रुपये. Solapur नळदुर्ग उमरगा हैदराबाद हा जो नवीन राष्ट्रीय महामार्ग आहे त्याची लांबी एकंदर 65 किलोमीटर याची किंमत 1000 कोटी रुपये. Solapur सांगली 4 पॅकेजमध्ये 196 किलोमीटर किंमत 4122 कोटी रुपये असे 8400 कोटी रुपयाची कामं मंजूर झालेली आहे आणि यापैकी अनेक कामाची आता सुरुवात पण झालेली आहे. अक्कलकोट ते मैदर्गी दुधनी कुलबर्गी ही लांबी 40 किलोमीटर 212 कोटी रुपये. अक्कलकोट नळदुर्ग तुळजापूर 40 किलोमीटर किंमत 270 कोटी रुपये. सांगोला सोनन 45 किलोमीटर 257 कोटी रुपये. म्हसवड पिलीव पंढरपूर 54 किलोमीटर 250 कोटी रुपये. कुर्डवाडी पंढरपूर 49 किलोमीटर 212 कोटी रुपये. पंढरपूर सांगोला 34 किलोमीटर 174 कोटी रुपये. म्हसवड अकलूज टेंभुर्णा 58 किलोमीटर 330 कोटी रुपये. हे देखील 2444 कोटी रुपयाची कामं मंजूर झालेली आहेत. मोहोळ कुरुल कामती मंद्रुप बसवनगर बळसंग तांदुळवाडी 107 किलोमीटर लांबी किंमत 450 कोटी रुपये आणि वेळापूर महद तांदुळवाडी सांगोला 48 किलोमीटर या प्रकल्पाची किंमत 290 कोटी रुपये आहे. टेंभुर्णी कुर्डवाडी बार्शी येरमाळा 92 किलोमीटर त्याचा अहवाल तयार होतो आहे. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की या संपूर्ण जिल्ह्याचं चित्र बदलत आहे. माननीय प्रधानमंत्रींच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या नेतृत्वाखाली लँड ॲक्विशनची कामं अतिशय जोरात सुरू आहे. चंद्रकांत दादा पाटलांनी याच्यात मोठं सहकार्य केलेलं आहे आणि त्याचबरोबर subhash deshmukh असतील, आपले खासदार साहेब असतील, यांचं पण मोठं योगदान आहे आणि त्यामुळे या सर्व कामांना आता गती मिळालेली आहे. सेंट्रल रिझर्व्ह फंडातून 75 कोटीची 4 कामं मंजूर झालेली आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जिल्ह्यात पाण्याची टंचाई आहे आणि पाण्याची टंचाई लक्षात घेता देशात सर्वप्रथम Solapur जिल्ह्यामध्ये 4 ब्रिज कम बंधारे सांगली Solapur रस्त्यावर भीमा नदीवर घोडेश्वर बेगमपूर, सीना नदीवर तिरे येथे, Solapur विजयपूर रस्त्यावर सीना नदीवर वडकबाळ व भीमा नदीवर टाकळी हे देशात पहिल्यांदा 4 ब्रिज कम बंधारे मंजूर करून पाण्याचा प्रश्न सोडण्याकरता देखील मदत केली गेली आहे. मला अतिशय आनंद आहे की या जिल्ह्यातले 99.99% कामं आता मार्गी लागलेली आहेत. तसंच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Maharashtra मध्ये पाण्याचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. या ठिकाणी माननीय प्रधानमंत्र्यांनी प्रधानमंत्री सिंचाई योजनेखाली आणि विशेष रूपाने आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त क्षेत्राकरता बळीराजा अशा 2 योजना मंजूर केल्या. अनेक कामं अर्धवट पडलेली होती, ती कामं पूर्ण होत नव्हती. मला या गोष्टीचा आनंद आहे की माननीय मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी सिंचनाकरता प्राधान्य दिलं आणि या दुष्काळी भागामध्ये अतिशय महत्त्वाचे अडकलेले कामं सुरू करण्याचा निर्णय घेतला. आम्ही या सर्व कामाकरता नाबार्डचं माझ्या विभागातर्फे 75% कर्ज मंजूर करून दिलेलं आहे आणि 25% अनुदान भारत सरकारने दिलेलं आहे. Sangola branch canal Solapur, Krishna Koyna lift Sangli Solapur, Warna Tarali Dhum Balakvadi Morana Wang project Kudali Warna हे सांगली, सातारा आणि Solapur या जिल्ह्यातल्या विशेषतः दुष्काळी भागाकरता मोठं वरदान आहे. आजपर्यंत कधीही भारत सरकारने सिंचनाकरता निधी उपलब्ध केला नव्हता, परंतु प्रधानमंत्रीजी मोदीजींनी हा निर्णय घेतला की ज्या राज्यामध्ये अर्धवट पडलेली कामं सिंचनाची आहेत, 15-15 वर्षापासून पडलेली आहे, ती पूर्ण करण्याकरता मदत करायची, त्यातूनच ही कामं मंजूर झाली. आम्हाला अजून आनंद आहे की टेंभू लिफ्ट ही सांगली आणि Solapur जिल्ह्याकरता महत्वाची आहे, सातारा जिल्ह्याकरता, त्याही करता आम्ही 1203 कोटी रुपये मंजूर करून त्याच्याही कामाला सुरुवात केली. उरमोडी म्हैसाळ या प्रोजेक्ट करता देखील पैसा उपलब्ध करून दिला आणि या भागातल्या दुष्काळी भागातला सिंचनाचा प्रश्न देखील सोडवलेला आहे. प्रधानमंत्रीजी, या जिल्ह्यामध्ये 38 साखर कारखाने आहेत. इस जिले में 38 चीनी मिलें हैं और 2 चीनी मिलें और निर्माण होने वाली है. ऊस उत्पादक किसानों की समस्या बहुत गंभीर है और ये संकट कोई भारत सरकार के कारण नहीं है, ये ग्लोबल इकोनॉमी के कारण है, क्योंकि ब्राजील में जो चीनी तैयार होती है उसकी कीमत 19 रुपए किलो है और जिसके कारण पूरे किसान और शुगर फैक्ट्रीज बर्बाद हुई थी. पर प्रधानमंत्री जी ने इस पर निर्णय किया, ये ऐतिहासिक निर्णय किया. इतना बड़ा पैकेज आज तक किसानों के लिए, गन्ना उत्पादक किसानों के लिए कभी नहीं मिला है.
उन्होंने ये निर्णय किया कि अब चीनी का भाव कम से कम 29 रुपीस किलो से कम नहीं रहेगा और चीनी जो निर्यात करेंगे उसके लिए स्पेशल सब्सिडी देने की भारत सरकार ने योजना बनाई और जिसके कारण आज इस जिले के, उस सूखाग्रस्त जिले में जो गन्ना उत्पादक किसान है उनके आंसू पोंछने का काम किया और जिनको आज राहत मिली है. ये सबसे बड़ा ऐतिहासिक काम प्रधानमंत्री modi जी ने किया है, जिसके कारण हमारे किसान बचे. मैं पूरे किसानों की ओर से और Maharashtra के नहीं और देश के किसानों की ओर से modi जी का विशेष रूप से इसके लिए अभिनंदन करता हूं. पर मैं आपसे अनुरोध करूंगा और विशेष रूप से अब चीनी मत तैयार करिए. अब प्रधानमंत्री जी ने निर्णय किया है कि 8 लाख करोड़ की हमारा क्रूड ऑयल जो है पेट्रोल डीजल इंपोर्ट होता है, हमारा देश का किसान इसमें योगदान दे और इसलिए 4% मोलाइसेस से इथेनॉल बनाने की अनुमति थी. अब बी हेवी मोलाइसेस 6% उसकी अनुमति मिली. फिर गन्ने के जूस से इथेनॉल बनाने की अनुमति मिली, उसका रेट बढ़ाकर मिला, 58 रुपए का रेट उसको मिल रहा है. 11,000 करोड़ की इथेनॉल की इकोनॉमी है और प्रधानमंत्री की इच्छा है कि इस देश में हमारे गन्ना उत्पादक किसानों को आधार देने के लिए ये इकोनॉमी कम से कम 1 लाख करोड़ की बननी चाहिए. आप जितना इथेनॉल तैयार करेंगे चीनी के बजाय उतना लेने के लिए भारत सरकार और पेट्रोलियम मिनिस्ट्री तैयार है. उसका भाव भी अच्छा है और इसी में किसानों का कल्याण है. मेरा विश्वास है कि किसानों के लिए फसल बीमा योजना हो, हमारे गन्ना उत्पादक किसानों को राहत देने की बात हो, हमारे सिंचाई के लिए स्पेशली आज तक नहीं हुआ ऐसी प्रधानमंत्री सिंचाई योजना लाकर ये हमारे बंद पड़े हुए प्रोजेक्ट को शुरू करना हो, हमारे इंफ्रास्ट्रक्चर को प्राधान्य हो, ये सब बातों का एक नए भारत के निर्माण में प्रधानमंत्री के सोच से एक बदल हो रहा है. देश बदल रहा है, युवाओं को रोजगार मिल रहा है और देश प्रगति और विकास की ओर जा रहा है. मुझे बहुत खुशी है कि मेरे विभाग की ओर से जो जो भी आश्वासन मैंने दिए थे, जिसके बारे में बहुत लोगों के मन में संशय था, वो पूरे आश्वासन Maharashtra सरकार की सहयोग से और आप सबके आशीर्वाद से और प्रधानमंत्री जी के मार्गदर्शन में करीब 99% पूरे हो रहे हैं. इस बात की मुझे बहुत खुशी हो रही है. मैं फिर से एक बार Solapur की जनता को बहुत बहुत बधाई देता हूं, उनका अभिनंदन करता हूं और अपनी बात को समाप्त करता हूं. धन्यवाद, नमस्कार.